TET परीक्षा 2025 पेपर 1 क्वेश्चन सेट ए, त्यामधील परिसर अभ्यास आपण पाहू. छत्रपती शिवाजी महाराजांचे विश्वासू सहकारी, त्यांची जबाबदारी यांची अयोग्य जोडी कोणती? पायदळातील अधिकारी नूरबेग, बरोबर आहे. आरमार दलातील अधिकारी मुहम्मद कुली खान हे नाहीत बरं का. त्यानंतर रियासतकार गोस सरदेसाई यांनी स्थिर बुद्धी या विशेषणाचा वापर कोणाच्या संदर्भात केला आहे? तर छत्रपती राजाराम महाराजांच्या संदर्भात स्थिर बुद्धी हे विशेषण वापरलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, रामायण रामानंद सागरांचे आहे, तर भारत एक खोज कोण आहे? भारत एक खोज आहे श्याम बेनेगल. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतात हैदराबाद संस्थानाचे विलिनीकरणास विरोध करणारी संघटना कोणती? तर ती आहे रझाकारांची. रझाकारांनी हैदराबाद संस्थानाचे विलिनीकरण करण्यासाठी विरोध केलेली संघटना आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, 1991 या वर्षातील राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवरील महत्त्वाच्या घडामोडी खालीलपैकी कोणत्या? तर पहा, आर्थिक उदासीनीकरणास सुरुवात, त्याचबरोबर सोव्हिएट युनियनचे विघटन, म्हणजे हेच आर्थिक उदासीकरणास सुरुवात झाली, त्यानंतर सोव्हिएट युनियनचे विघटन झाले. म्हणजे ए नंबरचा जो प्रश्न आहे, 1 नंबरचा, फक्त ए व फक्त बी, कारण त्यावेळेस जगातील शीतयुद्धास सुरुवात झालेली नव्हती. यानंतरचा प्रश्न आहे, आधुनिक भारताच्या इतिहासाचा कालखंड हा प्रामुख्याने कोणाच्या कारभाराचा काळ मानला जातो? तर हा आहे संस्थानिक व ब्रिटिश यांच्या कारभाराचा काळ मानला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ ही संस्था विद्यार्थ्यांसाठी कोणते मासिक प्रकाशित करते? तर हे किशोर मासिक प्रकाशित करते. स्वातंत्र्य संग्रामातील काकोरी कट, कोणता कट? काकोरी कट खालील पर्यायापैकी कोणत्या घटनेशी संबंधित आहे? तर तो आहे रेल्वेतून नेल्या जाणाऱ्या सरकारी खजिन्यांची लूट या संदर्भात आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात मावळा या टोपण नावाने वर्तमानपत्रात व्यंगचित्रे काढली कोणी काढली? तर ते आहेत बाळासाहेब ठाकरे. त्यानंतरचा प्रश्न आहे, राज्यसभा हे टिंबटिंब सभागृह नाही. बघा, राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह आहे, द्वितीय स्वरूपाचं आहे, कायमस्वरूपी आहे, पण कोणतं नाही? कनिष्ठ नाही. आपल्याला नाही विचारले ना, त्यामुळं हे कनिष्ठ येतं. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालील पर्यायांपैकी राष्ट्रपती कोणाची नेमणूक करत नाही? बघा, राष्ट्रपती निवडणूक आयुक्ताची नेमणूक करतो, राज्यपालाची करतो, पंतप्रधानाची करतो, पण कोणाची करत नाही? उपराष्ट्रपतीची करत नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालील पर्यायांपैकी अयोग्य विधान कोणते? तर हे आहे 3 नंबरचं, ग्रामसेवकाची निवडणूक गटविकास अधिकारी करतात, हे चुकीचं आहे, गटविकास अधिकारी करत नाहीत. त्यानंतर त्यानंतरचा प्रश्न आहे, सूर्यास्तानंतर वाहणारे वारे कोणते? तर सूर्यास्तानंतर पर्वतीय वारे वाहतात, हे लक्षात ठेवा. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या हवामानात बाष्पीभवनाची क्रिया मंदावते? तर कोणत्या दमट हवामानामध्ये बाष्पीभवनाची क्रिया मंदावते. त्यानंतरचा प्रश्न आहे, इयत्ता पाचवीच्या वर्गातील विद्यार्थी व शिक्षक अलिबाग येथील अभ्यासपूरक कामासाठी गेले तर त्यांनी कोणत्या अध्यापन पद्धतीचा वापर केला? तर सहल पद्धतीचा वापर केला. कोणत्या? सहल. त्यानंतरचा प्रश्न आहे, अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर छत्रपती संभाजीनगरमध्ये अजिंठा वेरूळच्या लेण्या आहेत. त्यानंतर खालचा प्रश्न आहे, खालीलपैकी अदृश्य व्यापार करणारी संघटना, अदृश्य व्यापार करणारी संघटना आहे सराफ. त्यानंतरचा प्रश्न आहे, ध्रुवाकडे बाष्पीभवनाचा वेग कमी कमी होत जातो. कसा होत जातो? कमी कमी. त्यानंतरचा प्रश्न आहे, थंड प्रदेशातील हिम हे अपारदर्शक असते. कसे असते? अपारदर्शक. खालील पर्यायांपैकी पश्चिम वाहिनी नदी कोणती? लुनी नदी पश्चिम वाहिनी आहे बघा. कोणती? लुनी. हे सोडवलेली प्रश्नपत्रिका आहे, पण मी तुमच्यासाठी परत घेत आहे बरं. ISROचे हे कशाचे संक्षिप्त रूप आहे? तर हे कशाचे संक्षिप्त रूप आहे? इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन यांचे हे काय आहे? संक्षिप्त रूप आहे ISRO. यानंतरचा प्रश्न आहे, खालील पर्यायांपैकी मृदेची सुपीकता कशामुळे कमी होते? तर हे आहे 3 नंबरचं उत्तर आहे, मृदेचा सामू pH 8 पेक्षा जास्त असणे. त्यानंतरचा प्रश्न आहे, अग्निबाणाचे प्रक्षेपण कार्य टिंबटिंबच्या नियमाशी संबंधित आहे. तर न्यूटनच्या तिसऱ्या नियमाशी संबंधित आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, आईस्क्रीम तयार करताना व ते थंड ठेवण्यासाठी कशाचा उपयोग होतो? तर द्रवरूप नायट्रोजनचा उपयोग होतो. रक्तातील अविद्राव्य स्थायू वेगळे करण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर केला जातो? अपकेंद्री पद्धतीचा वापर केला जातो. 146 प्रश्न, हिमालयातील नद्यांना उन्हाळ्यात पूर येण्याची क्रिया कोणत्या बदलामुळे घडते? तर विलयन बदल झाला तेव्हा ते घडते. खालील सांध्याचे प्रकार व हाड यांच्या जोड्या दिल्या आहेत, त्यातील अयोग्य जोडीचा पर्याय कोणता? बघा आता इथे अयोग्य जोडी विचारली, हा प्रश्न समजून घ्या. अयोग्य, तर अयोग्य जोडी 1 नंबरची येते. उकळीचा सांधा खांद्यामध्ये नसतो, बिजागरीचा सांधा ब म्हणजे मनगटात नसतो, सरकता सांधा हा क म्हणजे कवटीच्या हाडे, सरकती हाडे आहेत का, ही स्थिर हाडे आहेत कवटीमध्ये आहे ती. त्याचबरोबर अचल सांधा ड म्हणजेच नाही, उकळीचा सांधा कोपरात नसतो, बिजागरीचा सांधा ब म्हणजे काय मनगटात नसतो, सरकता सांधा क म्हणजे काय कवटीची हाडे यांमध्ये नसतो, आणि अचल सांधा हा ड म्हणजे काय खांद्यामध्ये नसतो. म्हणजे अशा प्रकारे ही काय आहे एक नंबरची जोडी, हे पर्याय 1 नंबर हे काय आहे अयोग्य आहे, म्हणून हे उत्तर आलं.
त्यानंतर DOT ही उपचार पद्धती कोणत्या आजारासाठी वापरली जाते? तर क्षयरोग ह्या आजारासाठी वापरली जाते. खाली बांधकाम साहित्य व त्यांचे मूळ स्रोत दिले आहे, त्यातील विसंगत जोडी. वाळूपासून काच बनवली जाते, विसंगत जोडी ओळखायची बरं का. वाळूपासून काच बनवली जाते, मातीपासून विटा बनवतात, चुनखडीपासून सिमेंट बनवतात, पण कांस्यापासून लोखंड बनवत नाही, म्हणून ही विसंगत जोडी आहे. जिभेवरल्या छोट्या छोट्या उंचवट्यांना काय म्हणतात? रुचिकलिका म्हणतात, रुचिकलिका. अशा प्रकारे पेपर या वर्षीचा सोपा होता, परंतु बऱ्याच जणांनी खूप वर्षांनी, म्हणजे कोणी 10 वर्षांनी, कोणी 20, कोणी 25, 30 वर्षांनी पेपर दिला, त्यामुळे त्यांच्यामध्ये गोंधळ झालेला आहे. जरी हा पेपर गोंधळाचा झाला असेल किंवा या परीक्षेमध्ये तुम्ही पास नाही झाला तरी पण काही काळजी करू नका, अभ्यास करा आणि 6 महिन्यांनी जो पेपर होणार आहे त्या पेपरमध्ये तुम्ही नक्कीच पास व्हाल अशी मला खात्री आहे. या परीक्षेमध्ये उत्तीर्ण जे होणार आहेत, संभाव्य यादी ज्यांनी तपासली आहे, संभाव्य प्रश्न उत्तरपत्रिका ज्यांनी तपासली आहे आणि त्यावरून ज्यांना वाटत आहे की आपण पास होऊ शकतो, त्या सर्वांचे अभिनंदन. आणि ज्यांना कमी मार्क आले आहेत त्यांनी न घाबरता, न टेन्शन घेता अभ्यासाची तयारी करा, पुढील परीक्षेची तयारी करा. तुमच्या सर्वांना best of luck. Thank you, धन्यवाद.